आता असं विषय झालेला आहे की बाबा ते अशा पद्धतीने म्हणजे इतकं जर वाढत चाललं तर कसं काय मुली सेव प्रयत्न म्हणजे आज ठीक आहे आज मी पण आज आई म्हणूनच मी तक्रार करायला आलेली आहे कुठ तरी घाललं पाहिजे साहेब म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी गाडला तू कसं काय लावू शकतो आणि ह्या मुलींना असं ह्या पद्धतीने ते सांगतीलच तुम्ही त्यांचा जबाब वगैरे घेणार स्टोरी काय घडलं काही नाही पण अशा मुलं लोकांवर ऍक्शन झाले पाहिजे ना आता तर थोडे साडेआठ नऊ साडेआठ नऊच्या दरम्यान घरून निघाली इथं मला आधी फोन आला कि मी असत जायचं तर मी तिला सांगितलं कि तू ड्रायव्हर हे दोघं माझ्या घरी काम करते हे आणि माझा जो घरी गार्ड असतो त्याला मी सांगितलं की तू गार्डला मी तो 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 मी बोलले की तू जा सोबत तो गार्ड गेला त्याला डायरेक्शन दिलं तो गेला तिथे गेल्यावर यांच्यासोबत आम्ही यात्रेमध्ये गेले तर लाईक जेव्हा फॉर्म मास्क म्हणजे आम्ही पाडण्यात बसायला गेले ना तर ते ऑपोजिट साईडने आले जिथून नो एंट्री असते लाईक आम्ही क्यू मधन गेले ते ऑपोजिट दादागिरी म्हणजे सांगितलं करून ते बसून गेले बाबा जे काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जी मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते दरवर्षी यात्रा असते आणि एक मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात तर संध्याकाळी मी गुजरातला होती तिचा मला फोन आला की मग मा मी मला जायचं तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्यासोबत पाठवले तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या कृषिका पण आता अठराची झाली दोन दिवस आधीच झाली तर या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुलीं म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले आमच्या गार्डने त्याला ओरना म्हणजे त्याचं मोबाईल घेतला त्यांनी सगळं शूट केलं ज्या पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं ठीक आहे मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली त्याने त्याचा मोबाईल घेतलं की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली त्याची कॉलर पकडली त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा जा झाला आणि हे दोन तीन लोक का असल्यामुळे काही बोलू शकले आणि त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली काल मी म्हणजे आज सकाळी मी आली काल कृषिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली इथं नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती मला पालला कार्यक्रम होतं म्हणून मी सकाळी गेलेली होती तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते पण तिने लेट गो केलं की जाऊ दे म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं कि की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे तर आज एक आम म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही ही घटना माहीत पडल्याबरोबर बर, बर, गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठं ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही त्या मुलींनी पण मला ते सा म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे तर ह्या टोळीला काही ना काही आडा घालणं एक कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्या ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेला आहे सी एम साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आहे आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील मुलींचा प्रश्न आहे कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे नाही नाही काल आता मी डीवायस पी साहेब पण इथे आलेले आहे आता मला तर आज माहीत पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा आहे त्याच्यावर आधी पण चार गुन्हे ऑलरेडी आहे आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारण त्याला काल अरेस्ट केलं आणि कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं पण ह्या जामीन दिलं ह्या केसच्या बाबतीमध्ये फक्त माझ्या गाठचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं तर कारण कृषिकाला मी पाठ मी स्वतः पाठवलं नव्हतं तिला म्हटलं मी तुझ्या सोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळी सगळे आपण कंप्लेंट देऊ तर आज आता आणि तिच्या मैत्रिणी सगळे इथे कंप्लेंट देताय होता त्या गार्डची कॉल देखील पकडली गेलेली आहे कुठेतरी तसंच म्हणावं लागेल की आज प्रश्न म्हणजे मला पण हाच पडलेला आहे जर पोलीस आमच्या प्रोटेक्शन साठी दिलेले असतात आणि ॲज अ फॅमिली म्हणून जर मी गार्डला जर त्यांच्या प्रोटेक्शन साठी पाठवलेला आहे तो कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेसमध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसांवर दादागिरी करू शकतो हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत तर याला कुठे ना कुठे आळा बसणं गरजेचं आहे मी राज्य सरकारकडे एवढीच मागणी करेल कायदे भरपूर आहे पण ह्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताबोडतोब यांच्यावर कठीण म्हणजे कठीण मधली कठीण कारवाई केली पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला संपवलं पाहिजे ते नारी शक्ती कायदा हे लागू करण्यात आले होता परंतु आतापर्यंत त्याच्यावरती अंमलबजावणी झालेली नाही जर हे कायदा लागू झाला तर याच्यावरती काय होईल शकत मी तेच आधी सांगितलं कायदे आहे पण त्याच्यावर ऍक्शन कंटिन्यू घेणे किंवा त्यांना कोर्टाच्या माध्यमात सुद्धा बेल न मिळू देणे अशा स्ट्रॉंग पद्धतीने याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे बघा मी ती काही माहिती घेतली नाही तो कोणाचा जवळचा आहे आणि मी असं म्हणते की तो माझ्या जरी जवळचा असेल किंवा कोणाच्या जरी जवळचा असेल शेवटी मुलींचा आणि महिलांचा इथे विषय आहे तो माझ्या जरी जवळचा असेल तरी त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे किंवा कोणाच्याही जवळचा असेल कोणत्याही लोकप्रतिनिधीचा असेल तो जवळचा त्याचा विचार न करता त्याने ज्याने गुन्हा नोंद केलेला आहे त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे दिनांक 28 फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे नऊशे दरम्यान मुक्तानगर पोलीस स्टेशन हद्दीमधील कोथळिया गावी यात्रेच्या दरम्यान पाळण्यामध्ये बसण्याच्या दरम्यान काही मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या तर त्या मुलींचा पाठलाग करून इथलीच अनिकेत भुई पियुष मोरे सोहम कोळी अनुज पाटील आणि किरण मोळी किरण माळे आणि सचिन पालवे अशांनी त्या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करून पाळण्यामध्ये बसलेल्या असताना त्यांना त्यातल्या एका मुलीला त्यांनी धक्का पण दिलेला आहे हा प्रकार दाखल झालेला आहे आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉलचा पण व्हिडिओ कॉल केलेला होता असं त्यातील एका पीडित मुलीचं म्हणणं आहे त्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे हे जे आरोपी आहेत या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे मुक्तानगर पोलीस ठाण्यामध्ये जो विनयभंगाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल केलेला आहे फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे यातील आरोपींना अद्याप अटक नाही झालेली त्या आरोपींना तात्काळ आपण अरेस्ट करत करत आहोत काही आरोपींचे काही गुन्हे यातील एक आरोपी आहे अनिकेत भुई नवाचा आरोप आहे त्याच्याविरुद्ध यापूर्वी चार गुन्हे या दाखल आहेत एकच आरोपी आणि बाकीचे इतर आरोपी आहेत त्या आरोपींच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल नाही आहे